वस्तीत ओढ्याच्या पुलाखाली ब्लँकेटमध्ये काही बांधून ठेवले आहे अशी माहिती मिळाली होती. पोलीस पाटील गेले, माहिती घेतली तर काळ्या रंगाच्या ब्लँकेटमध्ये एक महिलेचा मृतदेह सापडला होता. साधारण तीस पस्तीस वय होतं आणि मृतदेह थोडा कुजलेल्या स्थितीत होता. फक्त त्याच्या मृतदेहाच्या हातावर त्या महिलेच्या रविराज नावाचं गोंधन होतं गोंदलेलं आणि डोक्याची कवटी फुटलेली होती. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. यासाठी सुद्धा एस पी पुणे ग्रामीण, एल सी बी, स्थानिक पोलीस स्टेशन आणि यांचे पथक तीन निर्माण करण्यात आले होते. मृतदेह कुजलेला होता, त्यामुळे त्याचे पोस्टमार्टम करणे जिकिरीचं झाले होते. पोस्टमार्टममध्ये साधारण सात आठ दिवसापूर्वी मृतदेह म्हणजे मृत्यू झाला असावा असं निष्पन्न झालं होतं. त्याचे फोटो आणि ते गोंधन याच्यावरून त्या मृतदेहाची ओळख पटविण्यात आली आणि नंतर स्थानिक सूत्रांमार्फत जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये हा मृतदेह दीपाली जाधव राहणार कटफळ तालुका बारामती यांचा असावा अशी माहिती मिळाली. मग पुन्हा माहिती घेतली असता ते रविराज नाव त्या महिलेच्या पतीचं आहे असे निष्पन्न झालं आणि त्यांनी मिसिंग दाखल केली होती बारामती तालुका पोलीस स्टेशनला पतीनी. ते गोंधन आणि हे सगळ्या वस्तू दाखवल्यावर हा मृतदेह पत्नीचा असं सुदर्शन उर्फ रविराज जाधव यांनी सांगितले. त्याच्याकडे जी माहिती विचारणा केली, तपास केला, त्याच्यात काही कॉन्ट्राडिक्शन्स, विसंगती आढळून आल्या आमच्या तपास पथकाला. पुन्हा त्याचं डिटेल इंट्रोगेशन केलं आणि सखोल तपासणी केली असता त्यांनी पत्नीला मारलेला आहे, खून केलेला असं निष्पन्न झालं. याच्यात कारण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स किंवा त्याला संशय असणे अशा प्रकारचं कारण पुढे आलेलं आहे. त्याचा अजून तपास चालू आहे. त्यांचं भांडण झालं होतं बारा तारखेला. या संशयावरूनच त्यांनी पुढे त्याला तिला मारपीट केली आणि मारपीट केल्यानंतर त्यांनी खून केला आणि पुरावा नष्ट करण्याकरिता मृत ब्लँकेटमध्ये गुंडाळून मोटरसायकलवर नेऊन Bhigwan बारामती रोडवर ओढ्याच्या पुलाखाली फेकून दिला होता. आरोपीला अटक करण्यात आलेली आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत याची कस्टडी मिळालेली आहे. याचा पुढील तपास आणि पुरावे गोळा करण्याचं काम चालू आहे.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.